गंगाधर हिरेमठ यांनी दोन हजार सोळा मधील गडिंगलस नगर परिषदेच्या निवडणूक करता स्वतःला जंगम जातीत समाविष्ट असल्याचे दर्शवणारे जात प्रमाणपत्र सादर केले होते आता ते अनुसूचित जातीचा दाखला घेऊन नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक लढवत आहेत त्यांचा अनुसूचित जातीचा दाखला कायमचा रद्द करून त्यांचा अर्ज आणि दाखला अवैध ठरवावा अशा मागणीचे निवेदन संविधान संवर्धन चळवळ संघटनेच्या वतीने प्रांताधिकारी यांना देण्यात आले तसेच त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी ही यावेळी करण्यात आली आज संविधान संवर्धन चळवळीच्या वतीने वेगवेगळ्या पुरोगामी पक्ष संघटना संस्था व्यक्तींच्या वतीनं गंगाधर हिरेमेट यांच्या दाखल्याच्या पातळीवरच निवेदन त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी या संघटनेची मागणी आहे कारण सोळा साली त्यांनी ओबीसीचा दाखला काढलेला आहे त्यासोबत जोडलेली कागदपत्रे आणि पंचवीस साली एस सी चा दाखला काढलेला आहे त्यासोबत जोडलेली कागदपत्रे याचा विचार करून यांच्यावर फौजदारी हो गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचं मागणं आहे त्याकाळी तत्कालीन जे तहसीलदार होत प्रांत अधिकारी होते यांनी दिलेल्या दाखला त्या प्रांतांची चौकशी व्हायला हो पाहिजे आणि आता दिलेला दाखला या प्रांतांची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे या दोन्ही प्रांत अधिकाऱ्यांमध्ये खरे हु खरा दाखला देणारे प्रांताधिकारी कोण असा सवाल संविधान संवर्धन चळवळीच्या वतीनं उभा राहिलेला आहे या निमित्तानं या गडिंग शहरामध्ये जातीय राजकारण करणाऱ्या जा ज्या दोन आघाड्या आहेत या आघाडींचा संविधान संवर्धन चळवळीच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करण्यात येत आहे कारण खऱ्या अर्थानं भांडण लावण्याचं काम या दोन्ही आघाड्यांना केलेलं आहे खराच दम होता त्यांच्यामध्ये आरक्षणासाठी लढणारे आरक्षणासाठी झडणारे फुले शाह आंबेडकरांचा विचार घेऊन जगणाऱ्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यायला पाहिजे होती यामध्ये महा समाज आहे बौद्ध समाज आहे चांबा आहे ढोर आहे मांग समाज आहे गुरुड समाज आहे हे समाज कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या पक्षात असतानाच होता त्यांना नकार देण्याचं काम या दोन्ही आघाड्यानं केलेलं आहे आणि समस्त गड इंग्लजकरांना संविधान संवर्धन चळवळीच्या चा वतीनं सांगतो की या दोन्ही आघाड्याच्या उमेदवारांचा पराभव करा हे फेक उमेदवार आहेत हे जातीचा फायदा घेणारे उमेदवार आहेत आज संविधान संवर्धन चळवळीच्या वतीनं आव्हान करतोय की या दोन्ही उमेदवारांच्या घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे का जर असेल तर त्यांनी सांगावं आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार कारभार चालत असताना यांना आरक्षण सुद्धा दिलेलं आहे मात्र यांच्या घरात बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे का दुसरं लिंगायत समाजाचं बोलतात ज्या लिंगायत समाजाचे आम्ही पायीक आहोत बसवण्णाची आम्ही पायीक आहोत या बसवन्नाचा तर फोटो यांच्या घरात आहे का असा आमच्या समोर प्रश्न आहे म्हणजे या दोन्ही आघाड्या इथलं राजकारण जातीय पद्धतीने करतात एका बाजूला पुरोगामीचा बुरका घेऊन इलेक्शन लढवायचं आणि दुसऱ्या बाजूला जातीवाद्यांबरोबर संगणमत करून उमेदवारी सुधार जातीवादी पद्धत या दोन्ही आघाड्याचा निषेध करतो आणि प्रांत निवेदन देऊन आम्ही सांगितलेलं आहे यातली सत्यता तपासली पाहिजे ज्या मॅडम आहेत हिरण आहेत ज्या पी आहेत यांच्या सगळ्या दाखल्यांची चौकशी झाली दा पाहिजे यांच्या जात पडताळीची चौकशी झाली पाहिजे आता तांत्रिक दृष्ट्या हे आम्हाला सांगत आहेत की याची चौकशी आमच्याकडे नाही आमचं निवेदन आहे या निवेदनाच्या प्रत्येक मुद्द्यावर यांनी उत्तर द्यायला पाहिजे या उत्तरानुसार यांनी आम्हाला उत्तर देऊन आम्ही पुढची भूमिका घेणार आहे मात्र कर जनतेला आम्ही सांगू इच्छितो की हा जातीवाद या देशाला या राज्याला आणि गडिंगलजकरांना कधीही बघायला मिळाला नव्हता तो जातीवाद खेळण्याचं काम या दोन्ही आघाड्यांनी केलेलं आहे त्यामुळे के हा जातीवाद झाला नसता तर ही वेळ आज आली नसती हे निवेदन द्यायला आम्हाला लागलं नसतं यातल्या दहा मुद्द्यांचा विचार प्रांत अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे प्रधान सचिवांनी करायला पाहिजे निवडणूक राज्य आयोगांनी करायला पाहिजे या संदर्भातलं हरकत काल ईमेलवरही घेतलेले प्रत्यक्ष हरकतीला गेलो असता आम्हाला हरकती घेण्यासाठी सुद्धा या गडिंगचा मतदार म्हणून मला स्वतःला नाकार दिलेला आहे कायद्यात कुठली तरतूद आहे ही सुद्धा निवडणूक आयोगांनी द्यायला पाहिजे या पद्धतीचं आज हे निवेदन संविधान संवर्धन चळवळीच्या वतीने दिलेलं आहे भविष्यामध्ये तीस दिवसाची मुदत दिलेली आहे तीस दिवसानंतर धन्यवाद मटन थाळी चिकन थाळी स्पेशल गावरान चिकन थाळी इतकंच काय ऑर्डर नुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी आणि हो शाकाहारी लोकांसाठी खास वेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरे का चला मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया आजचा बेद फक्त रानवारा रिसॉर्ट मध्ये संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड केरले मानेवाडी